सन्मान्य खासदार महोदयाने आपल्याला आता सांगितलं की एक वर्ष होऊन राहिलं आणि आतापर्यंत कर्जमाफीच कुठेही काही लक्ष दिसत नाही आता मान्य मुख्यमंत्रीनी आता, मुख्यमंत्री आता सांगितलं की सोयाबीनसाठी आम्ही अनुदान देऊ अठरा हजार पाचशे रुपये प्रमाणे हेक्टरी असं घोषित केलं होतं आणि दोन नवे तर तीन हेक्टर असं घोषित केलं होतं माझ्याकडे स्पष्ट माहिती आहे की आतापर्यंत जे असं सरासरी सांगितलं होतं पण आपल्या जिल्ह्यामध्ये पचपन मंडल आहे फक्त पस्तीस मंडल अतिवृष्टीमध्ये घेतलेला आहे त्यासाठी जवळपास साडेआठ लाख हेक्टरच्या आधीन त्यांनी दोन हेक्टर प्रमाणे एकशे बेचाळीस कोटी दिलेलं आहे ती तिसऱ्या हेक्टरचं आतापर्यंत यायचंच आहे आतापर्यंत आता आलं नाही आता कलेक्टर सांगते की आम्ही आणखी एक प्रस्ताव पाठवलेला आहे ज्यांच्यामध्ये उर्वरित वीस मंडल आणि जे तिसरे हेक्टर साठी आम्ही मागणी केलेली आहे ते नव्वद कोटीच आहे एक समजा आपण आणखी एक हेक्टर ऍड केलं ते एकाहत्तर कोटी होते ते वीस मंडलचे पैसे कुठे आले हे फार मोठा प्रश्न आहे आणि मान्य मुख्यमंत्री सांगितलं आम्ही अठरा हजार पाचशे देणार आता तो आठ हजार पाचशे प्रमाणेच पैसे आलेले आहे आणि ते पण दोन हेक्टर प्रमाणे बेसिकली ते दिशाभूल करून राहिले पब्लिकला त्यामुळे आम्ही सगळे इकडे उप जमा झालो की दिवाळीच आणि दिवाळी पर्यंत पैसे पण पर नाही आले कोणते कास्तकारला पैसे भेटले नाही आणि त्यामुळे काल दिवाळीचा साजरा करून आम्ही शेतकऱ्यांसाठी